नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर जान्हवी आणि आर्यामध्ये पुन्हा एकदा वाद झालेला आहे. तर सांगायची गोष्ट अशी आहे की कालच आर्या आणि अरबाज निक्कीमध्ये जे काही वाद झाले होते, तर जान्हवी हसत होती. जान्हवी काय करते, निक्की कधीही काही बोलली ना तर हसतच राहती. जसं की वर्षाताईंनाही निक्की जर काही बोलली काही इकडनं हसती. तुम्ही पण पाहिलं असणार आहे, बऱ्याच वेळा जान्हवी तसंच करती. आणि जान्हवी जी आहे ती सध्या यांच्याच मागे आहे, म्हणजे अरबाज आणि यांच्या. आणखी एक सांगायचं झालं तर वर्षाताई ज्या आहे त्या बोलल्या की तुझी भक्त आहे, तू भक्त आहे निक्कीचा वैभवला. तो वैभवसुद्धा आपल्याला आज बघायला भेटणार आहे की वैभवसुद्धा वर्षाताईंना उद्धटसारखाच बोललेला आहे. तर हे तर झालं निक्की आणि तिच्या ग्रुपचं. पण आता आर्या आणि जान्हवी जी आहे यांच्यामध्ये बरेचसे काही वाद झालेले दिसतात. जान्हवी नॉमिनेशनवरनं आर्याला काहीतरी बोलता बोलता पुन्हा बेडरूम एरियामध्ये तिकडं गेली तिच्यासोबत, म्हणजे मागे मागे. तर इकडे आर्या ही तिच्याबद्दल काही ना काही बोलतच होती, जोरजोरात ओरडून बोलत होती. तर ही खूप जोरात जाऊन म्हणजे आर्याच्या मागे जान्हवी गेली आणि खूप जोरात धावत धावत जाऊन खूप सारे असे यांनी गोंधळ घातलेला आहे. आणि सांगायचंच झालं तर यांचे जे वाद आहे आता रितेश सर काय करतील बघूया. शुक्रवारी किंवा शनिवारी विकेंडचा वार राहणार आहे. बघूया आता रितेश सर कशी शाळा घेतात. महेश मांजरेकर सर तर चांगलेच घेत होते, पण आता रितेश सर तर जास्त गुढीगुढीच वागत होते, सर्वांना आवाजावं करत होते. आता भांडतानी म्हणजे शाळा घेताना काय आवाजावं करून निक्कीला आवाजावं करून बोलतील की काय बोलतील बघायला खूपच उत्सुकता आहे की काय होणार आहे विकेंडच्या वारमध्ये. आता आता ह्या जान्हवी आणि आर्यामध्ये तर खूप सारे वाद झालेले आहेत. तर असेच लेटेस्ट व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.